भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज भारतीय जनता पक्षाच्या छत्रपती संभाजीनगरमधील कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री अतुल सावेजी, श्रीमती पंकजाताई मुंडे, रावसाहेब पाटील दानवे, विजयाताई रहाटकर, भागवत कराडजी, मेघनाताई बोर्डीकर, अजितजी गोपचडे, संजयजी केणेकर, बबनराव लोणीकर, संजयजी कोडगे, अनुराधाजी चव्हाण, नारायण कुचेजी, प्रशांत बमजी, सुरेश धसजी, मिहीर कोटेचाजी, भाऊराव देशमुखजी, लक्ष्मण सावजी, आपले अध्यक्ष किशोर शितोळे, सुहास शिरसाट, संजय खंबायते, शिरीष बोराळकर, किरण पाटील, बापू घडामोडे, अनिल मकरिये, सुरेश भुमरे, भास्कर दानवे, शिवाजी भरोसे, शंकर देशमुख, प्रवीण घुगे, ज्यांनी ही चांगली इमारत उभी केली ते वास्तुविशारद एस बी सुतारी, सर्वच या इमारतीकरता वेगवेगळ्या विभागात ज्यांनी कामं केली ते सर्व आमचे कॉन्ट्रॅक्टर्स आणि उपस्थित या कार्यक्रमाकरता विशेषतः या बाजूला बसलेले आमचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी अनेक वर्ष या छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वृद्धीकरता विकासाकरता काम केलं, ते सर्व आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि विशेषतः या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी, आमच्या कार्यकर्ता बहिणी आणि सर्व कार्यकर्ता बंधूंनो, आपल्या सर्वांकरताच हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. कार्यालयाच्या रूपाने आपल्या भारतीय जनता पक्षाचा गृहप्रवेश हा आज आपण या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून संभाजीनगर भारतीय जनता पक्षाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी नुकत्याच बिहारमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे बिहारच्या जनतेने आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यावर विश्वास दाखवत, नितीश कुमारजी यांच्या सुशासनावर विश्वास दाखवत विरोधी पक्षाचा सुपडा साफ केला आणि एक प्रचंड मोठं बहुमत हे आपल्याला दिलं, त्याबद्दल मी बिहारच्या जनतेचे तर आभार मानतोच, पण भारतीय जनता पक्षाचे आपण सगळे कार्यकर्ते आज अतिशय आनंदी आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या पंतप्रधानांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपला हा विजयाचा रथ सातत्याने पुढे चाललेला आहे. मोदीजींवर या देशामध्ये सर्वांचा विश्वास आहे आणि सातत्याने जे फेक नरेटिव्ह तयार होत आहेत त्या फेक नरेटिव्हला जनताच त्या ठिकाणी उत्तर देते आहे. जोपर्यंत काँग्रेस सहित विरोधी पक्ष हे जमिनीवरची हकीकत समजून घेत नाहीत, जनतेत जात नाहीत, जनतेचे प्रश्न मांडत नाहीत, तोपर्यंत त्यांची अशीच माती होत राहील हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ते स्वतःच्या मनाचं समाधान करू शकतात. त्या ठिकाणी कधी वोट चोरीचा मुद्दा, कधी ईव्हीएमचा मुद्दा, असे वेगवेगळे मुद्दे ते सातत्याने मांडतात. पण ज्यावेळी कोर्ट त्यांना म्हणतं पुरावा द्या, कवडीचा पुरावा देत नाही. ज्यावेळी इलेक्शन कमिशन त्यांना म्हणतं पुरावा द्या, एक पुरावा देखील देऊ शकत नाही. हवेत गोळीबार करणाऱ्यांना जमीन दिसलेली आहे, अजूनही सुधारले नाहीत तर त्यांची हीच अवस्था महाराष्ट्रातल्याही या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अशाच प्रकारची माती त्यांची होणार आहे, हे या ठिकाणी भाकीत मी निश्चितपणे करू इच्छितो. आणि म्हणून खरं तर आजचा दिवस हा आपल्या सगळ्यांकरता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मी विशेष उल्लेख आणि अभिनंदन हे आपले मंत्री अतुल सावे यांचं करू इच्छितो की अतुल सावेंनी अतिशय मोलाची भूमिका हे कार्यालय उभारताना या ठिकाणी केलेली आहे. अर्थात इतर सगळ्यांचा निश्चितपणे त्यांना साथ या ठिकाणी होता. कराड साहेब असतील, आपले मागचे अध्यक्ष असतील, आताचे अध्यक्ष असतील, संजय असतील, सगळे मंचावरच्या सगळ्यांनी त्यांना मदत केली. पण हे निश्चित आहे की जमीन शोधण्यापासनं तर ही इमारत उभं राहतपर्यंत सातत्याने ज्या प्रकारे येणाऱ्या अडचणींचा सामना अतुलजींनी केला, तो मला असं वाटतं अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून त्यांचं आज मी विशेष अभिनंदन या कार्यालय निर्मितीच्या निमित्ताने करतो. आज खऱ्या अर्थानं आपले नेते प्रमोदजी असतील, गोपीनाथजी असतील, हे स्वर्गातनं आपल्याला आशीर्वाद देत असतील, कारण या मराठवाड्यावर आणि छत्रपती संभाजीनगरवर त्यांचं प्रचंड प्रेम होतं आणि संभाजीनगर वासियांचंही त्यांच्यावर प्रचंड प्रेम होतं. आणि भाजपच्या वाटचालीमध्ये त्या ठिकाणी प्रमोदजी, गोपीनाथजी, वसंतराव भागवत असतील, या सगळ्या लोकांनी सातत्याने आपली कार्यालय झाली पाहिजेत, पक्षाला स्थैर्य आलं पाहिजे, याकरता त्या काळामध्ये खूप प्रयत्न केले. आणि त्या काळची जी आपली परिस्थिती होती, पद्धती होती, त्यानुसार जसे मिळतील तसे कार्यालय आपण त्या काळात उभे केले आणि आपल्या पक्षाला चालवलं. कुठे नाही उभे राहू शकले तर किरायाच्या जागेतनं देखील पक्ष चालवला. पण त्याही वेळी आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं की आपली कार्यालय चांगली असली पाहिजेत. आणि ज्यावेळी दोन हजार चौदा साली आपलं सरकार आलं आणि त्यानंतर देशामध्ये माननीय अमितभाई शहा यांनी भाजपची जबाबदारी घेतली, त्यावेळेस आम्हाला अमितभाईंनी बोलावून सांगितलं की आमची इच्छा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशस्त कार्यालय भाजपचं झालं पाहिजे आणि त्याकरता तुम्ही प्रयत्न सुरू करा. आणि तेव्हापासनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जमीन खरेदी करणं, तिथले प्लॅन मंजूर करणं, त्या ठिकाणी कार्यालय उभं करणं, अशा प्रकारचं कार्य आपलं चाललेलं आहे. एक गोष्ट मात्र निश्चितपणे आपण पाहिली, कुठेही सरकारी जमिनी घ्यायच्या नाहीत, कुठेही इल्लीगल बांधकाम करायचं नाही, शंभर टक्के परवानग्या घेऊनच भाजपचं कार्यालय तयार झालं पाहिजे. आणि म्हणूनच संभाजीनगरमध्ये आमची अपेक्षा अशी होती की जरी शहर आणि जिल्ह्याचं कार्यालय असलं तरी देखील हे विभागाचं कार्यालय देखील असणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे विभागाचं त्या ठिकाणी प्रमुख स्थान आहे, विभागीय मुख्यालय आहे. आपल्या बैठका विभागाच्या मराठवाड्याच्या इथे होतात. वेळोवेळी मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांना छत्रपती संभाजीनगरला यावं लागतं आणि म्हणून या ठिकाणी आपलं जे कार्यालय ते प्रशस्त असावं. काही जमिनी आपण घेतल्या, विकल्या, अडचणी आल्या, काही अजून इमारती बघितल्या, पण त्यांनी समाधान होत नव्हतं. आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये अतुलजी ही जागा मला दाखवायला घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की ही जी जागा आहे अगदी एअरपोर्टच्या जवळ आहे, जागा प्रशस्त आहे. पुढच्या काळात या सगळ्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय, भर रस्त्यावरची जागा आहे आणि म्हणून ही जागा आपण घेतली पाहिजे. आणि मग सगळ्यांना आम्हाला ही जागा आवडली आणि आपण ही जागा घेतली. आणि त्यानंतर अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कार्यालयाची निर्मिती त्या ठिकाणी सुरू झाली. हे कार्यालय बनत असताना देखील अतुलजी मला घेऊन आले, त्याही वेळी कार्यालय बघितलं, काही सूचना मी दिल्या, त्या सूचनांचा या ठिकाणी अवलंब झाला आणि आज आपण पाहू शकतो एक असं कार्यालय की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपलं काम करण्याकरता आपल्या पदाधिकाऱ्यांच्या केबिन्स आहेत, ज्याच्यामध्ये माध्यमांकरता अतिशय सुसज्जित असा हॉल आहे, दोन मोठे हॉल आहेत. म्हणजे आता छत्रपती संभाजीनगरला प्रदेश कार्यकारिणी करायची असेल तरी देखील या कार्यालयात होऊ शकते, एवढी व्यवस्था या कार्यालयामध्ये आहे. विभागीय बैठकी या ठिकाणी होऊ शकतात, आपली बोर्ड रूम त्या ठिकाणी आहे, सर्व प्रकारच्या बैठकी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्या सुविधांनी युक्त अशा प्रकारचं एक उत्तम कार्यालय या ठिकाणी आपण तयार केलं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ही गोष्ट स्पष्ट आहे, कार्यालय ही व्यवस्था आहे, कार्यालय चांगलं आहे याचा आनंद आहे, पण कार्यालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर पक्षाचं काम डिपेंडंट नसतं, त्याच्यावर अवलंबून नसतं. त्या कार्यालयाचा उपयोग करून आपण अधिक लोकाभिमुखता काय आणणार आहोत, त्या कार्यालयातनं कार्यकर्त्यांना काय आधार देणार आहोत, त्या कार्यालयातनं जनतेच्या किती समस्या आपण सोडवणार आहोत, याच्यावर पक्षाचा विस्तार असतो. त्यामुळे एक उत्तम अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, एक पायाभूत सुविधा ही पक्षाने तयार केली आहे. आता पदाधिकारी आणि जे प्रमुख आहेत ही जबाबदारी त्यांची आहे की या कार्यालयाचा उपयोग करून जनसामान्यांच्या अडचणी सोडवणे आणि भारतीय जनता पक्षाचा विस्तार करणे हे कार्य आपल्याला करावं लागेल. आज आपण पाहतोय मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारने मागच्याही काळामध्ये अनेक चांगली कामं केली. विशेषतः छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या काळात आपण जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता पिण्याच्या पाण्याचा, सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना ही त्या काळामध्ये आपण मंजूर केली, त्याचं काम आपण सुरू केलं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की इथले आमचे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, उबाठा आणि काँग्रेसचे लोक हे कशा प्रकारचे लोक आहेत, म्हणजे कधी कधी यांना लाजही वाटत नाही की यांनी आपण मंजूर केलेली योजना, जी योजना मंजूर करत असताना आठशे कोटी रुपयाचा भार हा महानगरपालिकेवर येत होता, हे सगळी मंडळी माझ्याकडे आली, मला म्हणाली की आठशे कोटी रुपयाचा भार आमची महापालिका सहन करू शकत नाही. आपण एका मिनिटात जी आर काढला आणि सांगितलं संभाजीनगर महानगरपालिकेचे पैसेही त्यांचा हिस्साही राज्य सरकार त्या ठिकाणी भरेल, हा निर्णय आपण केला. आणि आता हे जे आंदोलन करणारे लोक आहेत, या लोकांचं सरकार आल्याबरोबर पहिला निर्णय यांनी काय केला, तर पहिला निर्णय यांनी केला आपण घेतलेला निर्णय बदलून ते आठशे कोटी रुपये संभाजीनगर महानगरपालिकेने भरावे असा निर्णय केला आणि ती योजना पूर्ण थांबवली. दोन अडीच वर्ष यांच्या काळामध्ये ती योजना त्या ठिकाणी अक्षरशः थकीत योजना झाली होती. पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर त्याला आपण पैसे दिले आणि आता ते आठशे कोटी रुपये देखील राज्य सरकारच्या वतीनं आपण गॅरंटी घेऊन त्या ठिकाणी कर्ज उभं करून ते आठशे कोटी रुपये देखील आपण दिले. त्याचा पहिला टप्पा आपण या ठिकाणी केला आणि येत्या काळामध्ये दुसरा टप्पा पूर्ण झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक घरामध्ये मुबलक पाणी येईल. ही भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची देण या छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि म्हणून हे जे लोक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन करतात यांच्यासारखे खोटारडे लोक नाहीत. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत यांचा बुरखा फाडून यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आज बघा, आपल्या महायुतीच्या सरकारने ऑरिक सिटी डीएमआयसी आपण तयार केला, त्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर आज एक इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार झालाय. इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्री या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक त्या ठिकाणी येते. किर्लोस्कर टोयोटा असेल, जे एस डब्ल्यू असेल, एथर एनर्जी असेल, कॉस्मो पिरामल असेल, लुब्रिझॉल असेल, हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक तर आलीच, पण त्यासोबत हजारो हातांना काम देखील याच संभाजीनगरच्या भूमिपुत्रांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आता तर देशाचं ईव्ही कॅपिटल हळूहळू म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल हे छत्रपती संभाजीनगर होत आहे, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच इतक्या मोठ्या प्रमाणात ही वेगवेगळी कामं आपण केली. समृद्धी महामार्गामुळे आज या संभाजीनगरचं चित्र बदलतंय. या एअरपोर्टला सातशे चाळीस कोटी रुपये लँड ऍक्विजिशनला देऊन देशातलं एक प्रमुख इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून या एअरपोर्टला आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करतो.
मनमाड छत्रपती संभाजीनगर मार्ग असेल किंवा या ठिकाणचे वेगवेगळे मराठवाड्यातले सिंचनाचे प्रश्न असतील, नदीजोड प्रकल्पातून मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचा प्रयत्न असेल, ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि यावेळी तर आमच्या शेतकऱ्यांवर अभूतपूर्व अशा प्रकारचा त्या ठिकाणी संकट आल्यानंतर राज्य सरकार त्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी उभी राहिली आणि आपण एनडीआरएफ चे तर पैसे दिलेच, पण हेक्टरी दहा हजार रुपये पुन्हा वरचे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले आणि आता आपले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील त्या ठिकाणी जवळपास सत्तर टक्के पैसे पोचले आहेत आणि पुढच्या तीन चार दिवसात शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे पोचतील. आणि म्हणूनच ज्यावेळी कधी नव्हे ते आमचे उद्धवजी मराठवाड्यात दौरा करण्याकरता आले आणि मराठवाड्यात थांबले आणि त्यांनी दौरा केला, पण दुर्दैव बघा, आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल, गावामध्ये गेल्यानंतर माणसंच नसायचे. मग आमचे अंबादास दानवे माणसं अरे कुठे गेले, अरे माणसं आणा, अरे माणसं आणा, असे माणसं आणायचे. याचं कारण लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. लोकांना माहिती आहे आपत्तीमध्येही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आता या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चाललेल्या आहेत, आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषदेच्या आहेत, मग महानगरपालिकेच्या आहेत. या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला प्रचंड विजय मिळवायचा आहे. मगाशी अध्यक्ष म्हणाले, मी अध्यक्षांना एवढंच सांगू इच्छितो, जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला महायुती करायची आहे, जिथे शक्य नाही तिथे आपण करू शकणार नाही. पण एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे की एखाद्या ठिकाणी आपली महायुती जरी झाली नाही तरी आपल्या समोर लढणारे पक्ष आपले मित्र पक्ष आहेत, ते आपले शत्रू नाही आहेत, विरोधकही नाही आहेत, ते आपले मित्र पक्ष आहेत. हे आपण लक्षात ठेवूनच या ठिकाणी ही लढाई करायची आहे. त्यामुळे पुढच्याही काळामध्ये या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जो काही या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या संस्थेमध्ये जो कोणी सत्तेवर येईल तो महायुतीचाच असला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. आणि अर्थातच या सगळ्या प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मेहनतीनं भाजपच नंबर एकचा पक्ष असेल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या कार्यालयाकरता ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.